नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पराठ्याची एक नवीन रेसिपी बघणार आहोत. तुम्ही पराठ्याच्या बऱ्याच रेसिपी बघितल्या असेल, पण ही सर्वात वेगळी आहे आणि झटपट होणारी आहे. तसेच यामुळे तुम्हाला मुलांना सर्व प्रकारच्या भाज्या खाऊ घालता येतील आणि करायलाही अगदी सोपी आहे. चला तर मग रेसिपी बघूया. येथे मी चपातीचं पीठ घेतलेलं आहे, ते आपल्याला हव्या त्या आकारात लाटून घ्यायचे आहेत. मी इथे ओव्हल शेप देत आहे, तुम्ही इथे स्क्वेअर शेपही देऊ शकता किंवा गोलही देऊ शकता. पत्तागोबीची भाजी करून घेतलेली आहे. तुम्हाला पत्तागोबीच्या भाजीची रेसिपी हवी असेल तर माझ्या चॅनलवर आहेत, तिथे जाऊन तुम्ही रेसिपी बघू शकता. अशा प्रकारे आपण भाजी ही चपातीवर भरून घेणार आहोत. यामध्ये आपण मैद्याचा वापर बिलकुल केलेला नाही, त्यामुळे ही पूर्णपणे गव्हाची चपाती आहे आणि हेल्दी आहे. तसेच लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी हा पदार्थ अगदी योग्य आहे. मुलांना भाजी पोळीही आवडत नाही खायला, तर तुम्ही अशा प्रकारे जर भाजीचा पराठा करून दिला तर मुलं आवडीने खातील. भाजी आपण पोळीला सर्वीकडून भरून घेतलेली आहे आणि त्यावर दुसरी पोळी ठेवून घेतलेली आहे. तिच्या कडा आपल्याला व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहेत. तव्यावर आपण हा पराठा घालून घेणार आहोत आणि तेल लावून छान भाजून घेणार आहोत. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा साजूक तुपाचाही वापर करू शकता. अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही भाजीचा पराठा बनवू शकता आणि मुलांना खाऊ घालू शकता. मुलंही आवडीने खातील. आपण पराठा दोन्ही साईडनी छान भाजून घेऊ. पराठा हा आपल्याला छान खरपूसच भाजायचा आहे, त्यामुळे खायला तो क्रिस्पी लागेल. अशा पद्धतीने पराठा केल्यावर पराठा फुटायचीही भीती नसते आणि व्यवस्थित भाजीही त्यामध्ये राहते. पराठा हा आपण भाजून घेऊ. दुसरी बाजू आपण उलटून घेणार आहोत. छान असा पराठा आपण खरपूस भाजून घेणार आहोत. कडाही उन्हातलीने आपल्याला दाबून भाजून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपला दोन्ही साईडने पराठा हा खरपूस भाजून तयार झालेला आहे. आता आपण हा पराठा काढून घेऊ.
ओव्हल शेपचा हा पराठा मी केला होता. आता आपण गोल कलर गोल शेपचा पराठा करणार आहोत. यासाठी मी गोल चपाती लाटून घेतली आहे आणि त्यावर भाजी टाकून घेत आहे. भाजी आपल्याला पूर्णपणे चपातीवर पसरवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पराठे केल्यावर मुलांना समजणारही नाही की आपल्याला कोणती भाजी दिलेली आहे आणि मुलंही आवडीने खातील. हाही पराठा आपण भाजून घेणार आहोत. अशाच प्रकारे तुम्ही स्क्वेअर आकाराचाही पराठा बनवू शकता, ट्रायंगल आकाराचा बनवू शकता किंवा गोलही बनवू शकता. दोन्ही साईडने आपण पराठा भाजून घेणार आहोत. साजूक तूप घालूनही हा पराठा भाजला तर खूप छान लागतो चवीला. येथे मी तेलाचाच वापर केला आहे. तेलाने पराठ्याला थोडा क्रिस्पीनेस जास्त येतो. अशा प्रकारे आपला हाही पराठा भाजून तयार झालेला आहे. तर कशी वाटली पराठ्याची नवीन रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. अशा प्रकारे आपण पराठा हा कट करून घेणार आहोत आणि सर्व करणार आहोत. दोन्ही पराठे आपले तयार झाले आहे. छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण हा पराठा कट करून घेणार आहोत. मुलांना खाता यावे या आकारात आपण पराठा कट करायचा आहे. आणि हा पराठा मुलांना तुम्ही टिफिनला सॉससोबत खायला देऊ शकता. मुलं आवडीने खातील आणि त्यानिमित्ताने त्यांच्या पोटात भाजीही जाईल. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन साध्या सोप्या युनिक रेसिपी बघायला मिळतील.